Happy birthday to you.
नाही, उपरच नाही घ्यायचं. असं करा.
Happy birthday.
वा वा वा. बर्थडे गर्ल.
अकरा सगळ्यांनी सगळ्यांनी खावा.
केक कुठे तुमचा? नाही, खा लिया. गाळून खाते.
अचानक पाऊस चालू झालाय, लोकांची तारांबळ उडले, माझी पण उडले. निघाले हो का, बसमधून उतरले मी. आज जयश्रीचा बड्डे म्हणून निघाले, तर बसवाल्याने बरोबर इथं थांबवलंय मला. पावसाचा सडाका आला म्हणून 2 मिनिट थांबले त्या हॉटेलवर. तर झालं, चालत जाते मी आता आतमध्ये. घरून येते वेळेस पाऊस जरा सुद्धा नव्हता बघा, कसलाच पाऊस नव्हता. आणि बसमध्ये बसले, शेळावाडीला येणार म्हणलं की चालू झाला, असा चालू झाला ना की सगळ्यांची तारांबळ उडाली, सगळ्यांची. माझी तर यायला लागला हो का, पावसातच पळायला लागले हो. चांगला जाते आता आतमध्ये, फास्ट पळत जाते आता. जरा कमी झालाय म्हणून निघाले बाहेर. मोठा होता तेव्हा हॉटेलवर बसले होते. चला, छान दिसायला लागले, एकच नंबर.
चलो.
चला.
चला.
छत्री किती मोठी घेतली बघायला का ते?
काय?
छत्री मोठी आहे तुमच्या त्याच्यात.
या ना, या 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 या.
नाही, कारण मोठी आहे छत्री.
हा, दादूची छत्री ना.
जयश्रीला केक घ्यायला आलो आम्ही तिघी जणी. बघा, भारीवाला केक घ्यायचा तिला. मग खाली आहे इकडं, पण हा जरा सिम्पलवाला असते, मग ह्याच्यात भारी असते. भारी मुलीसाठी भारी केक.
कॅरमेल.
हो का?
कॅरमेल.
चला चला, हलका ते चला. एंट्री तिथूनच दिसायला लागले. सोडा.
त्यापासून पुढे आणायचं ना.
एंट्री इकडून आहे, आम्हाला वाटलं एंट्री तिकडून आहे काय की, तर नाही. हो हो, भारी दिसायला लागले केक शॉप,
जरा आपलं थोडंसं थंड.
मस्तच आहे केक शॉप, छानच आहे.
कुठला लागायचं? याची काय प्राइस आहे?
ते बी चांगला दिसलेलं आहे की स्क्वेअर.
कॉफी कॅरमेल घ्यायचा हा, चांगला दिसतो.
तुम्ही बी टेस्टला ठेवायचा असते केक, थोडे थोडे का कट करून एखादी पेस्ट्री.
हे घ्यायचं का हे जरा वेगळं? हा, तेच.
हां, मग केकला बी तसं राहावं लागतं ताईन.
तुमच्या जसं काय ते आणतो एकच यायचं ना.
मिठाईचं दुकान असतं.
त्यांच्यात चॉकलेट अजिबात नाहीये. चालतंय का? घ्यायचं का पुढं कसं चॉकलेट नसेल तर?
घ्या घ्या, नसलं तरी चालतंय का नाही त्याला काय दुसरं फ्लेवर बी चालतंय.
हा, घ्या.
मग
ब्लूबेरीज.
जयश्रीला तो कलर आवडतो ना.
हां,
तिला खायला नाही का काय आवडेल.
तिच्या आवडीचा केक आहे बघा, कलर तिला लय आवडते.
हा आणि त्याचं वेट सेमच आहे ना, त्याचं आणि ह्याचं?
वेट का नाही.
हा.
गुलाबाच्या पाकळीचं बी निघाले बघा. लय काय काय निघाले आता. छान दिसायला लागलाय हा पण.
हा घ्या मग जाऊन.
हां घ्या घ्या, चांगला आहे, मोठा पण आहे, मोठा घ्या. ब्लूबेरी आंबट लागते म्हणून मी कॅन्सल केली बघा.
ए थांब, तसलं नको देऊ आम्हाला, हे असलं दे की एक काय तर फ्रेंड.
त्याच्यावरती असं नावाची प्रिंट थोडी.
नावाची नाही, असं फ्रेंडसाठी काय असतं की मैत्री.
फ्रेंड्स म्हणून नाही का त्याच्यात काही तर?
काय मैत्री.
हँडरायटिंग चांगलं आहे बरं यांचं.
कुठल्या स्कूलमध्ये होता रे कॉलेजमध्ये?
अण्णासाहेब मगर.
हा बघ, इथंच होता. साहेब नगरमध्ये आमचा दादा पण. तू राहायला पण इथंच आहे ना, शेवळवाडी?
नाही, फुरसुंगी.
तू एवढं लांब नाही इकडे येतो?
हा.
नाही ते त्याचं हे करू नको, पॅक कसं करणार ना, झालं का?
अहो होणार ना, आता अनुभव आहे आम्हाला एवढ्या दिवसाचा.
हां नाही लय मोठा अनुभव आहे ना का बघायचं.
ऐक ना, हे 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 मला हातात दे. हे ठेवून दे ना तिकडे. नाही, हे हे की हे कॅन्डल नको तिला, ते कॅन्डल फुगत नाहीत ते लोक. हे दे मला हातात. प्लॅस्टिकचं आहे तसलं, गावाला तर लय स्वस्त येते तसलं.
कुठलं ते क्राऊन?
तेच
आमच्या गावाकडे सगळ्या लक्ष्मीला तेच लावते तसलेच.
हा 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 हा.
हां रे का ह्याच्यात आहेत फ्रेंडवाला आहे बघा, हे उलट केले हे ना आता.
ते चुटकू कॅन्डल आहे. तुला काय वाटलं?
हां चांगला आहे ना. तुला का मागलाला वाटलंय?
कुठे?
कोणतं मागलाला वाटलं तुला?
बॉटलचं बोलले ना.
अरे बॉटलचं नाही रे बाबा, स्माइली येलोवाला म्हणली ना, येलो कलर.
नाही, बॉटल नाही मागणार ती, काय बॉटल नाही पित ती बाई.
मग
ते व्हिडिओ कशासाठी काढायचं?
यूट्यूबवर टाकते मी.
आता तू युट्यूब.
डिस्काउंट दिलास तर तू फेमस होतोस बघ.
मला नाही व्हायचं फेमस.
हा मग राहू दे सोड, तुझं ॲड्रेसच नाही मी
आम्ही आमच्या एरियात फेमसच आहे.
हा का?
सांगत, राहू दे सोड.
हा तुझा एक ब्लॉग आहे का?
हां हां लोक इथून केक घेऊन जातात का?
नाही हो, तसं काही नाही. मला नाही आवडत तसल्या गोष्टी.
हां मग केकचं दुकान कशाला केलास?
त्याचं नाही.
बड्डेसाठी तर हाऊस ना केक. केक लईच भारी आहे ह्याचा, आता डिझाईन काढते वाटतं याच्यावर बघा. केक घेऊन चालला जयश्रीचा, घरी चालला आता. छत्री बघा किती मोठी आल का त्याची. तिघं पण यायला लागला होता छत्रीत, एवढी मोठी छत्री आहे.
हा असाच घ्या व्हिडिओ.
चांगलं आहे.
हे बघ, हा हेवडाला गेलो आम्ही.
स्टँडवर लावलं एवढ्याला घेतो लई.
हा
Happy birthday.
Thank you. तेच म्हणत आहे मी. Happy birthday.
Thank you.
किती म्हणजे हे झाली, इन्क्रेडिबल झाला माझा बर्थडे.
हा विश करा.
Happy birthday.
Thank you, thank you. त्या चिमणीमुळेच झाली भेट आता. चिमणी
चिमणीनेच केले सगळं जे काय केले ते.
चिमणी आहे, गोड गोड.
चिमणीचाच प्लॅन झाला ना.
Thank you, thank you. आपले सुबई वैभवनी पाठवलं त्यांनी तिकडून.
जयश्रीनं होममेड केक आहे बरा. काजू बदाम मनुके मध्ये काय काय डाळिंब सगळंच आहे.
पौष्टिक. मग तेच तेच हे करायचं का?
पौष्टिक आहे. 2 5 मध्ये अजून.
काय?
हा आमचा केक आहे फ्रेंड्सचा.
फ्रेंड्स दिखना चाहिए ना.
हा हा, हॅपी बर्थडे आरती. ॲडव्हान्समध्ये अजून 4-6 महिने बाकी करा ना.
हे काढायचं का हे म्हणजे?
नाही, तुला मेकअपची गरज पण नाही, छान दिसते.
आओ, करो पहले तुम करो ना.
करा अलका ताई, करा.
इकडे या.
करा अलका ताई, करा करा.
लवकर
लाईट इकडून नाही आहे ना?
इकडे काय
हां, जरा थोडंसं पाहिजे, पण ठीक आहे, राहू दे.
ब्राईटनेस वाढ.
फुल ब्राईटनेस, माझ्या फोनचं ब्राईटनेस फुलच राहते.
खायचं
आम्ही श्रीमंत काजू खाऊ घालतो माहिती आहे का?
नाही, असं नाही पाहिजे, असं पाहिजे ना. ते इथं बसला तर करायचं नाही. हा हा, हे तिकडं नाही ना, म्हणजे असं बरोबर.
हमारा दुसरा बर्थडे आहे, दुसरा जन्मदिन आहे, दुसरा वर्ष.
हा का?
बर्थडे गर्ल मिस करू का?
हा.
भैया पकडो भैया.
Happy birthday
Happy birthday to you.
happy
Happy birthday to you. Happy birthday dear Jayashree.
happy birthday dear Jayashree, happy birthday to you.
Happy birthday to you.
Sound
चांगलं
भैया को खिलाओ.
कनेक्ट केलं असतं मस्त.
हाँ, भैया भैया खिलाएंगे ना
वो मुझे नहीं खिलाते.
मग ही ही छोटा पीस करा जरा जयश्री.
क्या? ए भैया थोड़ा सा आपको खिलाएंगे ना. भैया उनको खिलाओ.
हा घ्या पकडा हेच.
हा, तेच तेच द्या.
हाँ.
हा.
हम्म.
हा.
त्याला बोलू.
हा.
मला काय करतात
घे तुला.
ए, सगळ्यांनी आता कापतोय केक कापून चला.
हा हा. थोडासा हे.
चष्मा चष्मा तिकडे ना चार पाच आहे. असं वेगळं नाही का असं डायमंड.
तुझ्या रुमाला पुसू का आम्ही सगळे?
हो हो हो, सगळेच धुवा, सगळेच धुवा.
म्हणजे धुवायला कुठं जावं लागणार.
हा, बरं झालं ते मला हाताला लई गजबज होत होतं.
हा,
तू हा स्टाईलिश लावतीस का तुला?
मस्त सगळेच घ्या.
तुझा बर्थडे कोणता स्टायलिश आहे?
ते आहे त्यात तोच आहे.
दुसरा चांगला आहे तो तुम्ही लावा. आज आहे ना.
हा. हे बघ.
दे एक दे. मी तर दोन कमी पडते का?
अजून एक कमी पडते का? अजून एक पाहिजे आहे ना, अजून चार आहेत ना.
राहू दे, राहू दे, नको राहू दे. अजून आहे?
ते?
मग बजरंगी
काय आपला आपला आपला.
हा.
मग चालते ना, मग त्याला काय.
काय करायचं?
हा.
असं
वा वा वा.
बर्थडे गर्ल.
तुम्ही दुसरं द्या.
अजून कटिंग करायचं का? त्याचं पण बघ ना.
तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you dear Jayashree, happy birthday to you.
आता आम्हाला आम्हाला नाही, खाओ.
कोणाला चारू? मीच खाऊ? शिरा.
बघा ना किती छान ते त्यांनी.
ए बसा इकडून इकडून सगळे बसा बसा बसा.
आता हा केक मी सगळ्यांना चारणार.
बैठो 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 बैठो.
ये.
यम्मी झालाय.
सगळेच मस्त.
घे घे ना, चारून घेते.
बघा कुठे गेला तुझा.
आधी आधी तुम्ही, आधी तुम्ही.
नाही नाही नाही, मी खाल्ले. हा माझ्या घरचा, तुम्ही खायचा.
ए आ रहा है क्या?
हो. येते येते.
नहीं,
तिघांचाच आहे.
नहीं नहीं, ऐसे बैठे हैं, ये उधर ऐसे बैठ रहे हैं ना.
बैठो.
खाऊन घे, खाऊन घे.
खाई हूँ.
खाल्लं खाल्लं.
सगळा सगळा.
खाऊ. यांना पण दे.
खाल्ला खाल्ला. छान वाटत मला होय.
मी चारते हो तुम्हाला.
चालेल.
पोटभर पोटभर. सगळा सगळा.
पोट भरलं. छान झालाय, टेस्ट मस्त आहे.
नाही नाही.
मस्त आहे.
शिरा मस्त मस्त, गोड गोड.
खा खा.
अच्छा बना है.
खा ग. म्हणून हा स्पेशल तुमच्यासाठी बनवला, म्हणून तुला म्हटलं आणू नको.
मस्त झालं.
हे कसं केक
आता हे ऐकत नाही ना सगळे.
काजल काजल.
आपल्या घरचं,
सुजाता
हा कसा पौष्टिक आहे आणि छान आहे की नाही?
हाँ, अच्छा लग रहा है.
जा तुलाच धर. Happy birthday.
मैं तो इसको खा लूँ.
खाऊ खाऊ.
ती हेल्दी खाते है. रख दो इसको. ये है ना, हो गया.
काढा चष्मा.
काय चष्मा
पिकनिकला गेलो ना, कोणत्या तरी मैत्रिणीचा आहे हा, माझ्याकडेच आहे.
हा ना.
तिला मग कधी गेलं.
ए पोछ. नहीं, वो पोछेंगे, रुको, अंदर जाके. ये ऊपर का पोछना नहीं है.
नाही, वो नाही पोचते. घे का राणी, कर ना मग तू म्हणू नको.
नाही नाही नाही, तू तू
अरे फोटो काढायचंय ना, फोटो काढायचंय म्हणते ती.
अगं
केक आहे.
ऐका ना, आपण ह्याला फोटो जर काढले त्यांना जाताना आपण केक घेऊ असा आणि फोटो काढू शिल्पी अंजलीचा.
तुम्ही नाही. हा.
हा मग कट करू.
ते असं असंही करते
नाही, थांब थांब थांबा, कापायचं.
हा तेच ना.
ना, ते असं काहीतरी घुमर म्हणते ते.
उचल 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 उचल.
असं तुम्ही वर घ्या, असं तुमच्या हातात उचलून आणि आपण पाच चौघींचा फोटो काढूया. या इकडे. ते इथे या, तिथं इथे या.
येता येता.
येतात का सगळेजण? हा.
येता, राणीला येऊ दे तुझ्या फोटोमध्ये.
हा.
तिकडून येते का चांगला?
येत होता तिथनं.
अंधार येतो तिकडून. हा, इथून चांगला.
हा.
हा. राणी इकडे पाहिजे
राणीला दे, राणीला दे.
दिख
राणी.
थांब थांब, मी सरकते इकडे.
नहीं आ रहा है वो.
राणी हो, मधात हो.
हा.
आले आले आले, चालते.
मदत राणी मदत.
इकडे इकडे या, इकडून ना चांगलं येतं तिकडून.
मागून दिसायला लागली.
त्यांची भाषा मदत या.
त्यांची तिकडची नागपूरची भाषा. या इकडून इकडून.
असं इकडे ना.
हा, हे बघ, क्लिअर येतो इकडे.
असं येतं का?
हा.
लाइट है ना,
हा.
हा,
लाइट लाइट है ना, इसीलिए.
वाटायला
हिला बड्डेला इकडूनच बसायचं काम होतंय.
हिचा एकटीचा काढा केक सोबत, आपण सरकू बाजूला. जयश्रीचा.
हा.
तू असा घे ना केक, हो का असं शेप घेत नाहीत का असं बघायचं केकला.
सेल्फीवाला येतो का?
हा, त्यांना मस्त इथे चमचरात
एका हातावर घे आणि त्याला बघ असं. हा, मग ते केकला बघ, मग ते काढते फोटो, तर मी हे खाते.
नाही, असं नाही.
खाली घेऊन वर जात आहे ते.
पुढे छान. हा,
हा, आणि नजर फक्त खाली.
एकच नंबर.
काय
बसलो तर मग असं.
केक घेऊन खायचंय काय? खावा चला.
ए, ते मग आणलं असतं ना मी खायला.
हा, मग मी तेच म्हणाल, ते खाल्ल्यावरही खाऊ ना.
हा, मग नाहीतर काय.
हा, चालतंय, तसं काही नाही.
हॅलो, नाही आती.
गोड तसे चांगलं लागत आहे का नाही?
तुम्ही बसा ना, बोला तोपर्यंत.
तर एक एक आपल्याला कंट्रोल होईना तर आपण खाऊ शकतो.
फ्रेंड्स.
पाहिलं.
पकड याला हा, चष्मा
हा, अलका जरा फ्रेंड्स.
फ्रेंड्स,
दिसते का ते चिटकं?
दिसतंय ना, चिटकं बी नाही दिसलं तरी हो का असं दाखवत असते मी, तुम्ही बघा.
आपलं
हा,
जयश्री फ्रेंड्स.
कहाँ से लाए हो आप लोग?
ये इधर से ही हम लाए हैं. ऐसे खाओ, पहले एक एक हम खाएंगे.
खाएंगे का?
खाओ, कट करा, कट करो.
कट केले तिनं, खावा.
नहीं नहीं, खाओ.
आता मैत्रिणीच्या जवळ.
आप आप
म्हणते नाही तर तुम्ही.
हा हा हा
कट करो.
नहीं नहीं, मैं खाऊंगी.
चेस.
ते कट करणार आहे तिला जे आप म्हणलं ते कट करो.
आपण काय आलं, चेस कट करो. छान आहे.
ते मस्त चांगलं लागलं आंबा, मस्त टेस्ट आहे. कापा हे कापा.
तुम्हाला पण घ्या.
मी फोटो काढा म्हणाले सगळेजण केक तुमचा घ्या की.
ते काय घेतात?
हे येड ह्यालाच मागे लागले डाळिंबाला.
ये ले लो हाथ में थोड़ा सा.
त्याच्यानं जाड होतंय, त्याच्यानं जाड होईना डाळिंबात.
हाँ हाँ, डाळिंब अच्छा है.
आहे इकडं.
तुझं तुम्हीच घ्या.
घ्या ना.
हा, या अलका ताई, या जवळ जवळ. अकरा सगळ्यांनी सगळ्यांनी खावा.
केक कुठे तुमचा?
मैं खा लिया.
मी डाळिंब खाते. कट करो ना, मैं कट करू क्या?
नहीं.
सिस्टर, आमच्या बहिणीने डाळिंबाचा बाग लावलेला आहे ना,
हैं?
खाए भी.
डाळिंबाचा बाग लावलेला आहे ना. डाळिंब आहे ना तो तुमको बहुत लाएंगे हम डाळिंब.
येड नुसतं डाळिंब खाऊ लागले.
पैसा दूंगी, ले आना.
नहीं नहीं नहीं, फ्री में लाऊंगी.
3 या 4 किलो ले आना.
चालू करते.
पैसा लेना और ले आना.
अहो, आल्यावर आपल्याला पैसे कशाला पाहिजे?
डाळिंब चालू झालं आपलं, चालू झालं.
काय
शिरा खायला.
सगळं शूट होऊ राहिले बरं, मी आताच सांगणार.
हाँ.
मी दासून केले ते कट करून टाका.
जे चांगले तेच घ्यायचं आहे का नाही?
ही बघतानाच मजा येते माहिती का? आणि त्याचा ह्याच करायचा का? माझं मुलाला शूट.
मी कोणी केले असंच केले.
राणी ऐकत नाही.
म्हणलं तू कसं लिहायचं?
मी तर लयदा घेतले मग उचलून गेले ते चॉकलेट
आहे दोन ह्याचं.
हो, कसं यायचं आता?
वालं दोन तीनदा घेतले.
हात भरलाय ना आता.
नको.
ऐक, हात धु, हात धु. ते चांगलं नाही लागलं
कोई आया है क्या?
हाँ, वैभव आया होगा.
रुको रुको.
इसको काट.
काढ.
हा, मराठी शिकले, काढ हे काढ, तेवढं तर शिकले.
इसको.
काढ काढ.
दूसरा कुछ नहीं आया तो भी चलेगा.
तेवढंच येते तुला.
त्याला कुठं ठेवायचं?
इधर नीचे ठेवा.
आप खाएगी नहीं? दिखाते हेल्दी खाती.
हाँ, हम लोग इसको ही खाते हैं, ज़्यादा फ्रूट ही खाते हैं. 150 रुपये का इतना इतना कालिया वाले बुलबुरे ही लाया, 150 रुपये का, 150 का इतना सा था.
राणी.
हम तो 150 का कभी नहीं लाएंगे.
एक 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 एक
गाँव आएगा तो फ्री फ्री में खाएंगा.
आता तुम्हाला मिळते ना, आम्हाला आणावंच लागते ना. पण आपण मी तर कधीच आणते, हे सारखंच आणते जाऊन.
हाँ. हम्म.
हिला लई वेळ आहे त्याचं. आता बघितलं ना, सारखं सगळे केक अनहेल्दी.
ते येते का तुला करता राणी?
मला काय म्हणते बघ काय असं राणी वरून.
काय असतं ते असं नाही का जवळ जवळ असं असं करतात?
ते ऍप मध्ये असते ते, आपण करून गेले येडवाकडे होते ते करून.
काय माहिती नाही. हा.
तरी बरं त्याला लांब बसायचं.
हा. आता तुम्ही पण बसा.
हो, थांब ते काय काय.
मैं कर देती हूँ दो.
हा हा होता.
माझ्या बर्थडे पोटभर जेवायचं, पोटभर खायचं मस्त.
दो, मैं पानी धो रही हूँ.
मैं लाती हूँ ना. अरे मैं
बघा किती आयटम आहेत, लय भारी मस्त लागलं.
आणि तर लय जोरात हसावं.
हाँ बैठो.
बस का?
अजून 30 सेकंद पाहिजे.
तिला
साडे ह्याला बोललो.
ए वीडियो कर.
खा बाई, खा खा खा. तुझं पोट भरलं ना सारं, अजून खा, अजून खा.
तिनं अजून खा म्हणाले, आता हेच खाणार आहोत आता मी.
तूच खा, तूच खा.
बड्डेला तेवढ्या लांबून आलो ना, मग आम्ही खाणार म्हणजे खाणारच.
नाही, नक्की नक्की खा. असं पोट एवढं मोठं होते तुझं खाऊन खाऊन.
ए, बस मध्ये गेले आदळ आदळ कमी होते.
हा, बस बस, ठीक आहे.
तुम्ही असंच. हा हा.
ए ए ए, तुम्हारा है.
ए, बिना मिरचीवाला माझा आहे.
हो.
पाण्याची काय एवढं गरज नाही लगेच.
हम्म.
राहू दे, तू घे बस.
मसाला.
घेते.
बस
ए भोपळा थोड़ा है.
नको संग
नहीं, एक पीस ठीक रहेगा.
यांना आवड आली.
आता आपण व्हिडिओ करत होतो का?
बारिश आली ना, यांना आवड आली.
ते चालले होते आपल्या बघितलं. बघितलं का? काय म्हणजे काय करतात ते? फोटो काढत होतो आम्ही.
आणा इकडे, त्याला गाठ मारू आपण. हिच्या गळ्यात मंगळसूत्र घालू.
हा.
हा.
एका हात लावा तिकडून.
बांधून दे ना असं.
वर आलं का बरोबर?
हो, मग करता येईल ऍडजस्ट.
आले का राणी?
आले, छान दिसायला लागले बरं.
हो, तेवढंच बांध.
Barbie doll.
Barbie doll, happy birthday to you Jayashree. जयश्रीला gift आणले.
Thank you, thank you.
छान आहे, दोन दोन बार्बी डॉल, मस्त.
मस्त.
बनाया है.
अच्छा, बार्बी डॉल लगाते हैं बाप.
तुम्हाला अशा हौशी ना कुठे लावून द्या.
हो, ये उधर डाल दो, उधर डाल दो.
छान आहे ना? हा, छान.